नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आपल्या चॅनलचं नाव आहे C All Jayu. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तुम्ही, तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, त्यानंतर लाईक शेअर करा. तर चला मंडळी, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे ते म्हणजे द्रोणागिरी आईचा यात्रेचा सोहळा. तर आज यात्रा आहे, उद्या पालखी सोहळा आहे. तर आजचा पहिला दिवस आहे. तर पहिल्या दिवसामध्ये काय काय मंदिरामध्ये केले जाते, कसा सण साजरा केला जातो, कशी सुरुवात होते सणाला, तर ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर पहिलेच सांगतो की मला थोडा उशीर झाला आहे. पूर्ण मला जिथून पालखी निघते, जिथून देवीचे वस्त्र अलंकार निघतात, तिथपासून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न होता, पण थोडा लेट झाला, कारण हा सोहळा सकाळी 4 वाजता सुरू होतो. तर मंडळी, या सोहळ्याची सुरुवात पहाटे 4 वाजता होते आणि 4 वाजता सर्व गावातली महिला आणि पुरुष मंडळी सर्व एकत्र जमा होतात, जिथे आमच्या पालखीचा घर आहे, म्हणजे तिथे आम्ही भजनाचा घर असा म्हणतो. तर त्या घरामध्ये सर्व जमा होतात आणि तिथे गावातील सर्व महिला आपल्या डोक्यावर करा घेऊन, पाण्याचा करा घेऊन येतात. तर तो पाण्याचा करा म्हणजे आपल्या देवीच्या आंघोळीसाठी तो पाणी वापरल्या जाते. देवीला स्नान घालण्यासाठी तो प्रत्येक महिला आपल्या डोक्यावर तो एक पाण्याचा करा घेऊन येत असते. तसेच सर्व मंडळी, पुरुष मंडळी, ज्येष्ठ सर्व मंडळी या सोहळ्यामध्ये सामील होते. तर सकाळी 4 वाजता बँजोच्या तालावर वाजत गाजत आईचे वस्त्र, अलंकार आणि मुकुट पालखीमध्ये ठेवून आपल्या द्रोणागिरी आईच्या मंदिरामध्ये टेकडीवर सर्व घेऊन येतात. तर मंडळी, त्यानंतर तिथून आपल्या आईच्या सोहळ्याला सुरुवात होते. पहिला म्हणजे आईचं जे सर्व गावातल्या महिलांनी जे पाण्याचा करा आणलेला असतो, त्या कऱ्यांनी आईचं स्नान केलं जातं. तिथे आईचं स्नान केल्यानंतर देवीचा अभिषेक केला जातो. त्यानंतर आईला वस्त्र नेसवले जातात, मुकुट, अलंकार, दागदागिने हे सर्व सजवले जातात, अर्पण केले जातात. आणि त्यानंतर देवीची पूर्ण सजावट झाल्यानंतर देवीची आरती होते आणि मग या कार्याला सुरुवात होते. तर सर्व पूजाविधी झाल्यानंतर मंदिरामध्ये दिवसभर भजन कीर्तनाचा कार्यक्रम चालू असतो. हा 2 दिवस सतत भजन कीर्तनाचा कार्यक्रम चालू असतो. जसा आपण बघितला होता नवरात्रीमध्ये 9च्या 9 दिवस आपल्याला भजन कीर्तनाचा कार्यक्रम पहाटेपासून 24 तास बोलत तर तसा कार्यक्रम चालू असतो. पण या चैत्र सप्तमीमध्ये आपल्या देवीची यात्रा असते तेव्हा दिवस 2 दिवस सतत आपल्याला भजनाचा कार्यक्रम पाहायला मिळेल. तर मंडळी, या सोहळ्याला गावातूनच नाही तर आजूबाजूच्या गावातली सुद्धा भरपूर मंडळी येत असते. एवढ्या सकाळी पहाटे सोहळा असतो तरीसुद्धा गावागावातून प्रत्येक आजूबाजूच्या भरपूर अशी पब्लिक नाही बोलू शकत, भक्त आणि भाविक हे सर्व येत असतात. आणि एवढी गदगदून हा सोहळा पार पडतो, कारण मंदिरामध्ये भरपूर गर्दी असते. चालायला सोडा, उभा राहायला जागा नसते, एवढी मंदिरामध्ये गर्दी असते. आणि या गर्दीमध्ये आईचं नाव, आईच्या नावाची घोषणा करत, जय जयकार करत सर्व भक्त मंडळी सर्व हसत खेळत आईला पाहण्यासाठी आतुर झालेली असते. तर सर्व कार्यक्रम आईचं झाल्यानंतर आईला दर्शनाची वेळ होते, तेव्हा सर्वांचे फोनवरती येतात. प्रत्येक जणाची इच्छा असते की आईचा फोटो आपल्या फोनमध्ये जमा झाला पाहिजे. तर सर्व मंडळी एकच देवीचा नाव घोष करत दर्शन घेत असतात आणि देवीच्या फोटोज, व्हिडिओज काढत एक एक प्रत्येकजण आपापली आठवण आईची म्हणून फोनमध्ये जमा करत असते. तर असा सोहळा मंदिरामध्ये पार पडतो. त्यानंतर तिथून पालखीमध्ये वाघेश्वर देवाचा सुद्धा मुकुट असतो. मग मंदिरातून पालखी पुन्हा निघते, वाघेश्वर मंदिरामध्ये येते. तेथे सुद्धा वाघेश्वर देवाचं स्नान करून तिथे अभिषेक पूजा करून मग तिथे मुकुट चढवला जातो वाघेश्वर देवाला. आणि मग तिथले पूजा आरती करून मग पालखी पुन्हा जाते आपल्या जागेवर. मग ती पालखी पुन्हा दुसऱ्या दिवशी सजवून पालखी काढण्यासाठी पुन्हा मंदिरात जाते. ती पालखीसुद्धा वाजत गाजत मंदिरात जाते. ते सुद्धा आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. पण आजच्या दिवसात कसा झाला कार्यक्रम मंदिरातला हे तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण जेवढं मला जमलं आहे तेवढं मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न नक्कीच केला आहे. तुम्ही व्हिडिओ बघा आणि आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल आपल्या चॅनल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया आपण व्हिडिओकडे. नमस्कार मंडळी, तर मला भरपूर उशीर झालेला आहे. सुप्रभात. कारण पालखीसुद्धा आमची आता मुकुट घेऊन निघालेली आहे, कारण बँजोचा आवाज येतोय. तर चला पटकन जाऊया तिथपर्यंत.
पालखी मंदिरात वाजत गाजत पोचलेले आहे आणि पालखीतील मुखवटा देवी आईचे बघा आणि वाघेश्वर देवाचे.
ज्या ज्या महिला आता डोक्यावर कडे घेऊन आले होते पाण्याचा, ते आता पाणी आपल्या देवीच्या स्नानासाठी सर्वजण एका टाकीमध्ये जमा करतील. त्यासाठी सर्व महिला आता एक एक जण देवीचा आशीर्वाद घेऊन देवीला स्नान करण्याची तयारी करते. आता जे मुकुट आणले होते पालखीत आपण वाजत गाजत देवी यायचे आहेत, ते आता देवीच्या चरणी ठेवून थोडा वेळानंतर त्यांना शृंगार करायला घेतील आणि ते सुद्धा दिसेलच. तर हे बघा, आता लगेच आपण मूर्त्या घेतलेल्या आहेत मुकुटा, आणि या बाजूला सर्वजण आता देवीचे शृंगार करायला बसतील आणि इथे सर्व देवी आईच्या मुकुटांना शृंगार केला जाईल एकदम व्यवस्थित अशा पद्धतीने प्रत्येक वस्तू आपली व्यवस्थित बसवली जाईल. तर पहिले साफसफाई करून घेतात आपली मंडळी, आणि साफ म्हणजे पुसून घेतात, व्यवस्थित पुसून घेतात आणि मग आता शृंगाराला सुरुवात झालेली आहे बघा. प्रत्येक स्क्रू आणि प्रत्येक बाजू बघून व्यवस्थित बसवण्याचं कार्य चालू आहे.
साईडला बघा, देवीच्या साड्या सुद्धा आलेल्या आहेत. आता या साड्या देवीला नेसवायच्या आहेत. इथं तयारी चाललेली आहे सर्व साड्या नेसवायची.
आणि इथे भाविकांची भरपूर गर्दी झालेली आहे आणि आता प्रत्येकजण देवीला स्नान करण्यासाठी गाभाऱ्यामध्ये जायला लागलेला आहे आणि प्रत्येकजण देवीचा आशीर्वाद घेऊन बाहेर येत आहे.
देवीच्या स्नानानंतर व्यवस्थित असा आईचा शृंगार करण्याचा सोहळा सुरू आहे. तर आपण बघू शकता, आईला मुकुट चढवून, वस्त्र, साडी नेसवून एकदम व्यवस्थित सुंदर असा शृंगार आईचा केलेला आहे. तर बघायला खूप भारी वाटतंय. अजून कार्य चालू आहे, पण जेव्हा आणि शृंगार तेव्हा भाविकांची एक डोळ्याचे पारणं फिटेल असा क्षण प्रत्येकाच्या हृदयात निर्माण होईल.
ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे.
अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम, तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुख संपत्ति पुण्योऽहं तव दर्शनाथ. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत् पूजितं मया देव परिपूर्णं तस्मै. अपराध कोटि सहस्राणि च क्रियन्ते हर्निशम्या दासो विद्वान् भक्त्या क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर.
एकदाता सर्व काळ हेची देई द्रोणागिरी माते, हेची देई शीतलादेवी माते, सद्गुरु माझे आई, सद्गुरु माझे आई, राजाधिराज श्री द्रोणागिरी माते की जय, शीतलादेवी माते की जय, महाराज की जय.
हर हर
द्रोणागिरी माते की जय, देवी माते की जय, हर हर वाघेश्वरची तयारी करू. क्षणाला बघा इथे भाविकांची गर्दी झाली, भरपूर गर्दी झालेली आहे इथे. हे बघा, भरपूर गर्दी झालेली आहे. इकडे बघा. इकडे लाईनीला सुद्धा भरपूर गर्दी झाली आहे. इकडे पूर्ण लाईन लागलाय.
तर आता वाघेश्वर देवाचे मुकुट पालखीमध्ये घेऊन आम्ही पोचलेलो आहोत आता वाघेश्वर मंदिरामध्ये. वाघेश्वर म्हणजे आपल्या देवी आईचे वाहन. तर त्या देवाचे सुद्धा आता अभिषेक पूजा कार्य पूर्ण करून त्या देवाला मुकुट चढवून.
जय जय. तर मंडळी, आता आम्ही मंदिरातून आलेलो आहोत घरी, कारण पालखी आता वाघेश्वर मंदिरातून आलो आणि वाघेश्वर मंदिरातून परत पालखी घेऊन गेलो पुन्हा आईच्या जागी, म्हणजे जिथं पुन्हा पालखी उद्या आपली निघेल तिथं घेऊन गेलो. तर असा होता आजचा आपला अभिषेक सोहळा, शृंगार सोहळा. तर कसा वाटला? लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला, धन्यवाद.